नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
1991 Pawar आणि विखे संघर्षाची सुरवात. देशाच्या किंवा राज्याच्या निवडणुका आल्या की पवार विरुद्ध विखे हा नेहमीचा वाद आहे. पवार कुटुंब आणि विखेंच्या प्रवरानगरचा तब्बल 50 वर्षांपेक्षा जास्त जुना संबंध आहे. शरद पवारांचे मोठे बंधू आप्पासाहेब पवार हे विठ्ठलराव विखे पाटलांनी स्थापन केलेल्या प्रवरा सहकारी साखर कारखान्यात काही काळ अधिकारी म्हणून काम पाहत होते. त्यावेळी शरद पवारही प्रवरानगरमध्ये होते आणि तिथल्या महात्मा गांधी विद्यालयात त्यांचं शिक्षण झालं. राज्याच्या राजकारणात मात्र नेहमी शरद पवार विरुद्ध विखे असं चित्र पाहायला मिळालं. यशवंतराव चव्हाणांनंतर काँग्रेस पक्षाच्या राज्यातल्या नेतृत्वात शरद पवार आणि शंकरराव चव्हाण असे दोन गट तयार झाले. शंकरराव चव्हाण गट हा यशवंतराव चव्हाण यांच्या विरोधी गट मानला जायचा. त्यावेळी बाळासाहेब विखे पाटील यांचा पाठिंबा कायम शंकरराव चव्हाण गटाला राहिला होता. बाळासाहेब विखे पाटील आणि शरद पवार यांच्यातील वाद 1991च्या लोकसभा निवडणुकीत विकोपाला गेला. अहमदनगर मतदारसंघात यशवंतराव गडाख हे काँग्रेसचे उमेदवार होते, तर बाळासाहेब विखे पाटील यांनी उमेदवारी न मिळाल्यानं ते गडाखांविरुद्ध अपक्ष लढले. पण यशवंतराव गडाख हे अटीतटीच्या लढतीतून निवडून आले. त्यानंतर बाळासाहेब विखे पाटील यांनी निवडणुकीच्या काळात शरद पवार आणि यशवंतराव गडाखांनी त्यांचं चरित्र हनन केलं. यशवंतराव गडाखांनी त्यांचं चारित्र्य हनन केलं असा आरोप करत न्यायालयात खटला दाखल केला. शरद पवार आणि यशवंतराव गडाख यांच्याविरोधात बाळासाहेब विखे पाटील यांनी कोर्टात पुरावे सादर केले. हा खटला सर्वोच्च न्यायालयापर्यंत गाजला. या खटल्यादरम्यान शरद पवार यांच्यावरही कोर्टात ठपका ठेवला, तर गडाखांना 6 वर्ष निवडणुकीसाठी वंचित राहावं लागलं. विखे पवार संघर्षाचं हे टोक होतं. या खटल्याची सल शरद पवार यांच्या मनात आजही असू शकते. लोकसत्ताचे नगर जिल्ह्यातील पत्रकार अशोक तुपे हे 1991च्या बाळासाहेब विखेंनी गडाख आणि पवार विरोधात चालवलेल्या खटल्याचे साक्षीदार होते. ते सांगतात, निवडणुकीत भाषण करताना उत्तरेतील चित्राब दक्षिणेत येतील, पैसे देतील, सायकल देतील, ते घ्या, पण मत काँग्रेसच्याच उमेदवाराला द्या, असं वक्तव्य शरद पवारांनी केलं होतं. त्यावरून आचारसंहिता भंग झाला, तसंच बदनामी केली या आरोपांचा खटला विखे यांनी गडाख आणि शरद पवार यांच्यावर केला. त्यावेळी कोर्टानं गडाख यांना 6 वर्षांसाठी निवडणूक बंदी घातली होती, तर शरद पवार यांच्यावर ठपका ठेवून नोटीस काढली. पण त्यावेळी शरद पवारांची अपात्रता टळली होती. पण तरीही तो खटला खूप गाजला. तेव्हा आचारसंहिता भंग किती गंभीर असतो हे स्पष्ट झालं होतं.